राज्यातला लोकसभा निवडणुकीचा पाचवा टप्पा पार पडला आणि संपूर्ण राज्याचं लक्ष आता निवडणुकीच्या निकालाकडे लागलेलं आहे. निवडणुकीचा निकाल चार नोव्हेंबर दोन हजार चोवीसला लागणार आहे आणि त्यानंतर राज्यामध्ये कोणत्या पक्षाला किती उमेदवार निवडून आणता आलेत, किती निवडून आलेत, किती पराभूत झालेत हे संपूर्ण चित्र चार जूनच्या निकालामध्ये स्पष्ट होणार आहे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीचं. पण मात्र त्यानंतर लगेचच विधानसभेची तयारी सुरू होऊ शकते आणि राज्यामध्ये विधानसभेची जी तारीख आहे ती सुद्धा जाहीर होऊ शकते असा अंदाज सुद्धा वर्तवण्यात आलेला आहे. कारण की सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला विधानसभेची मुदत संपतीये आणि मुदत संपण्यापूर्वीच किंवा त्या तारखेच्या दुसऱ्या दिवशी नवी विधानसभा मतदारसंघ अस्तित्वात येणं आवश्यक आहे. त्यामुळंच या तारखे अगोदर नोव्हेंबरच्या अगोदर ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात निवडणुका होऊ शकतात असा अंदाज यामध्ये वर्तवण्यात आलेला आहे. जर आपण पाहायला गेलं तर महाराष्ट्र आणि हरियाणा या दोन राज्याच्या विधानसभा निवडणुका ह्या दोन हजार नऊ पासून एकत्रच होतात आणि यांचं जो कालावधी आहे तो सुद्धा एकाच दरम्यान असल्यामुळं या दिवशी निवडणुका होऊ शकतात असा अंदाज सुद्धा वर्तवण्यात येत आहे. यंदा दिवाळी ही एकोणतीस ऑक्टोबर ते तीन नोव्हेंबर दरम्यान आहे आणि या सणासुदीच्या काळात निवडणुका घेतल्या जात नाहीत, म्हणूनच नोव्हेंबरच्या अगोदरच ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये विधानसभेची निवडणूक होऊ शकते. आणि निवडणुका म्हणलं की त्याचा प्रचार प्रसार हा तीन चार महिन्या अगोदरच चालू केला जाऊ शकतो. मग आता चार जूनचा लोकसभेचा निकाल लागल्यानंतर त्याच्या काही दिवसानंतरच विधानसभेचे पडघम सुद्धा वाजायला सुरुवात होईल, विधानसभेची तयारी जरद राज्यामध्ये सुरू होईल असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. आणि ऑक्टोबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्या अगोदर आठवड्यामध्येच दिवाळी अगोदरच फटाके वाजायला सुरुवात होईल असं सुद्धा काही राजकीय विश्लेषकांनी सांगितलेलं आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर राज्यामध्ये सध्या वेगवेगळे पक्ष तयार झालेले आहेत, म्हणजे एकाच पक्षाचे दोन दोन पक्ष तयार झालेले आहेत. त्यामुळं या निवडणुकीचा प्रभाव दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये कशा पद्धतीचा पडेल, त्याच्यामध्ये कोण प्रभावी राहील, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.